नमस्कार मित्रांनो, हेमंतवाणी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत एक अत्यंत गुणी, आत्मविश्वासू आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व, महाराष्ट्राची श्रावणक्वीन म्हणून गौरव प्राप्त केलेल्या ShwetaJagtap. हा गौरव प्राप्त केलेल्या ShwetaJagtap यांच्या यशाचा प्रवास, मेहनत आणि त्यांच्या स्वप्नांची उंच भरारी याबद्दल आपण जाणून घेण्यासाठी त्यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांच्याशी खास असा संवाद आपण साधणार आहोत. नमस्कार श्वेता.
नमस्कार.
मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की महाराष्ट्राची श्रावणक्वीन हा किताब मिळाल्यानंतर तुमच्या मनात काय भावना आल्या सगळ्यात पहिले?
हं, हं. सगळ्यात आधी तर खूपच अनएक्सपेक्टेड होतं, कारण मी खूप वर्षांपासून प्रयत्न करत होते श्रावणक्वीनसाठी. मी 2023ला पण प्रयत्न केले, 24ला पण केले आणि फायनली 25ला मी झाले. तर जेव्हा मला तो मुकुट माझ्या डोक्यावर जो आहे आत्ता, तो मिळाल्यावर मला माझ्या आईबाबांचं जे जे काही परिश्रम होते त्यांचे, जे काही लहानपणापासून आत्तापर्यंत माझे परिश्रम, ते सगळं एकदमच डोळ्यांसमोर आलं आणि खूप मजा आली. तो क्षण मी कधीच विसरू नाही शकत.
जेव्हा तुम्ही तिथं गेलात किंवा तुमचं नाव दिलं असाल त्यावेळेस तुम्हाला कोणत्या आव्हानाला सामोरं जावं लागलं?
हं. सगळ्यात आधी तर मला हील्स घालून चालणं मला नाही जमायचं, जे मी श्रावणक्वीनमध्ये शिकले. आणि व्यवस्थित बोलणं किंवा कसं प्रेझेंटेबल राहायला हवं, जर कोणी आपल्याशी बोलतंय तर कसं बोलायला हवं, कशी रिस्पेक्ट द्यायला हवी, या सगळ्याच गोष्टी श्रावणक्वीनमधून खूप छानरित्या शिकवल्या गेल्या.
वेगळं पण काय ठरलं तुमचं?
वेगळेपण. ओके.
म्हणजे सगळ्यांमध्ये तुमचं असं वेगळेपण काय ठरलं?
मी असं बोलणार नाही, पण I am very kind. म्हणजे मला असं लोकांशी बोलायला आवडतं, त्यांना छान ट्रीट करायला आवडतं. माझ्या ज्या स्पर्धक मैत्रिणी होत्या त्या सगळ्याच खूप स्वीट होत्या आणि सगळ्यांसोबतच बॉन्डिंग खूप छान झालेलं. I guess ते पण त्यांनी पाहिलं असेल कुठेतरी की ही छान मुलगी आहे आणि हिच्याकडे खूप असं आहे लोकांना देण्यासारखं, तर आपण हिला जिंकवूयात, असं मला वाटतं की असं काहीतरी त्यांनी पाहिलं असेल माझ्याकडे.
तुम्हाला या प्रवासामध्ये काही क्षण असे खास क्षण आठवत आहेत जे सांगू शकाल?
प्रवासामध्ये
हा, या प्रवासात पूर्ण.
सिटी फिनाले जेव्हा झालं होतं तेव्हा मी दुसरी आले होते, म्हणजे फर्स्ट रनरअप आले होते आणि विजेती कोणी दुसरी झाली होती. तर त्याच्यानंतरचा प्रवास खूपच वेगळा होता, कारण असं होतं की आता श्रावणक्वीन जिंकायचंय, महाराष्ट्राची श्रावणक्वीन व्हायचंय, कारण फक्त सिटीची श्रावणक्वीन झाले होते, म्हणजे जिंकले पण नव्हते मी, फक्त दुसरी आले होते. पण तेव्हा ज्या मैत्रिणी झाल्या किंवा त्या खूप खूप शिकायला मिळालं, जसं की बोलणं, आणि आमच्याकडे खूप खूप असे ऍक्टर आणि ऍक्ट्रेस सुद्धा येऊन गेले, त्यांनी पण खूप मार्गदर्शन केलं की पुढे जर ऍक्टिंगमध्ये काही करायचं असेल तर तुम्हाला काय करायला लागेल आणि काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी.
आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत खरं तर. मी आता खूपच बोलली तर ते हे होईल. आणि खूप खूप मजा आली श्रावणक्वीनमध्ये. बस.
प्रेरणा कोणाकडनं मिळाली?
ओ ओके. माझं प्रेरणास्थान तर माझी आईच आहे, कारण लहानपणापासून ती महाराष्ट्र टाइम्समध्ये श्रावणक्वीन बद्दल बघायची आणि तिचं असं असायचं की श्वेता तू कर कधीतरी, तुला पण करायचंय, तू पण होशील. आणि माझ्यासारख्याच अनेक खूप मुली आहेत ज्यांना श्रावणक्वीन करायचंय किंवा महाराष्ट्राची श्रावणक्वीन व्हायचंय. तर मी सहजच बोलली होती की हा ठीक आहे आई करूयात. तर ती माझं खूप मोठं प्रेरणास्थान आहे. तिच्यामुळे मी जिंकले असं मी म्हणेन, कारण खूप खूप कमाल आहे माझी आई आणि तिने मला खूप प्रोत्साहन दिलं की या फील्डमध्ये यायला, की सगळंच करायला, की हे कर ते कर. प्रत्येक वेळेस ती माझ्या मागे होती, म्हणून ती माझं प्रेरणास्थान आहे.
याच्यामध्ये तुम्ही जे जातात तर याच्यामध्ये असे काही खास गुण लागतात का?
हा. हम्म, हम्म.
म्हणजे लोकांना जर कोणाला जायचं असेल तर तुम्हाला असं काही खास गुण त्याच्यात असेल तर तो जाऊ शकतो, असं काही जाणवलं का तुम्हाला?
हम्म. असं काहीच नाहीये खरं तर. श्रावणक्वीन हे कोणतीही मुलगी करू शकते. माझ्यासारखी जर मी करू शकते तर कोणतीही मुलगी नक्कीच करू शकते. पण श्रावणक्वीन मध्ये फक्त एवढंच आहे की तुम्हाला मराठी यायला हवं, तुमच्याकडे कोणतीही कला हवी, तुम्हाला गाता यायला हवं, डान्स करता यायला हवा किंवा मग ऍक्टिंग, अशी कुठलीही कला चालते. आणि बस व्यवस्थित बोलता यायला हवं मराठी. बाकी काहीच असं पर्टिक्युलर काहीच नाहीये, कोणीही जाऊ शकतं श्रावणक्वीन मध्ये.
तुम्ही याच्याकडे बघताना या सगळ्या कार्यक्रमात तुम्ही आज विजयी झालाय, तर शिक्षण, आत्मविश्वास, मेहनत
हम्म. हम्म.
ही किती लागते आणि त्याच्यासाठी काय तयारी करायला लागते, तुम्ही काय सांगाल लेडीजना, महिलांना?
हम्म. हम्म. खरं तर शिक्षण तर खूप महत्वाचं आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, तुम्हाला शिक्षण खूप महत्वाचं आहे. तुम्ही पदवी घ्या किंवा अजून पुढे काही शिका, ते महत्वाचं आहेच. पण त्याचबरोबर आत्मविश्वास असायलाच हवा. जरी नसेल तरी तो हळूहळू बिल्डअप करता येतो. तुम्ही वेगळ्या वेगळ्या शोजमध्ये जा किंवा लोकांशी बोला, त्यातून तुम्हाला आत्मविश्वास येईल. आणि जर या फील्डमध्ये तुम्हाला जायचंय तर हेच आहे की कॉन्टॅक्ट वाढवले पाहिजेत आणि लोकांशी बोललं पाहिजे. आणि बस अजून नवीन नवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. कारण जर आपण कायम शिकतोय, जर कायम काहीतरी आपला प्रोसेस होते तर ती जास्त महत्वाची आहे. आणि श्रावणक्वीन मध्ये मला असं पर्टिक्युलर काही फार शिकायची गरज नाही पडली, कारण मी ग्रॅज्युएशन सोबतच मी डान्सही करत होते. मी लहानपणापासून भरतनाट्यम शिकत आली आहे. तर भरतनाट्यमचा एक खूप खंबीर पाया माझ्या मागे होता श्रावणक्वीनच्या पूर्ण जर्नीमध्ये. आणि मला लावणी करता येतं, मला फोक करता येतं, तर डान्स मला खूप छान करता येतो, तर तो माझा एक मेन पॉईंट होता श्रावणक्वीन जिंकण्याचा असं मला वाटतं.
म्हणजे ह्या गोष्टी पाहिजे, डान्स यायला वगैरे, तरच मुलगी पुढे जाऊ शकते, इंटरेस्ट येऊ शकतो असं म्हणायचं तुम्हाला.
या गोष्टी पाहिजेत. हा हा, हो, येस, नक्कीच जाऊ शकते, येऊ शकतात. हो,
ज्यांना येत नाही ते काय जाऊ शकत नाही.
असं काय नाहीये, म्हणजे करूच शकतात जर थोडंफारही येत असेल की ऍक्टिंग येत आहे किंवा डान्स येतोय किंवा काहीही छोटी मोठी गोष्ट, तुम्हाला काहीही, तुम्ही एक इन्स्ट्रुमेंट सुद्धा वाजवू शकता श्रावणक्वीन मध्ये, तर तुम्हाला जर काही येत असेल तरी तुम्ही करू शकता.
तरुण मुलींना काय संदेश द्याल?
तरुण मुलींना
आता नॅचरल याच्यात तर तरुणच जाणार ना, तरुण मुलींना काय नाही.
हो हो, येस, नक्कीच. <laughs> मला असं वाटतं की प्रयत्न करत राहा आणि कधी तुमचाही चान्स लागू शकेल, तुम्हालाही कळणार नाही जसा माझा लागला. मला अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं पण हे झालं. आणि कायम विश्वास ठेवा स्वतःवरती, जर विश्वास असेल तरच तो पुढे तुम्हाला खूप कायम म्हणजे मागे तुमचा असेल देव सुद्धा किंवा तुमची फॅमिली सुद्धा, आणि जर विश्वास असेल तर तुम्ही पुढे काहीही गाठू शकता असं मला वाटतं.
आता या कार्यक्रमामध्ये खूप सेलिब्रिटी झाल्या होत्या, मोठमोठे ऍक्टर्स आले होते.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला हे जमलेल्या लोकांमुळे बघितल्यानंतर किंवा त्यांच्याशी तुम्ही हात वगैरे मिळवायला किंवा फोटो काढायला नॅचरली जातातच माणसं, तसं गेल्यानंतर असं काही खास कुणाबद्दलची आठवण आहे का की तुम्हाला टॉन्ट मारलाय किंवा त्यांनी विनोद केलाय तुमच्या, अशा टाईप्समध्ये काही आठवण?
हम्म हम्म हम्म. हा हा. हम्म. अच्छा. नाही, मला असं काहीच नाही झालं. जेव्हा माझ्या डोक्यावरती हा मुकुट आला त्याच्यानंतर मीच सेलिब्रिटी होते असं मला फील होत होता. तर मग कुणाला कोणत्या सेलिब्रिटीला मला बघायचं हेच नाही झालं की अरे यार त्यांच्याकडे जाऊन मी स्वतःहून बोलेन असं काहीच झालं नाही, कारण तो क्षण खूप वेगळा होता. तिथे मीच सेलिब्रिटी होते असं मला वाटत होतं. पण मजा आली, तो क्षण खूप मस्त होता. श्रावणक्वीन ही अशी स्पर्धा आहे जिथे मुलींना खूप प्रोत्साहन दिलं जातं. तुमच्याबद्दल किंवा माझ्याबद्दल असं कोणी काहीच वाईट बोलणार नाही किंवा असं क्रिटिसाइज कोणी करणार नाही. तुम्हाला तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही जसं आहात तसं प्रेझेंट करा स्वतःला. आणि फिनालेच्या दिवशी सुद्धा सोनाली मॅमनी जेव्हा मला माझं नाव घेतलं तेव्हा सोनाली मॅमनी मला सांगितलं की श्वेता बकीट अप, तू जिंकली आहेस, तू जिंकली आहेस. जेव्हा मी रडत होते तर तेव्हा त्यांनी मला धीर दिला. तर ती एक आठवण खूप छान माझ्या डोक्यात कायमची आयुष्यभर राहील की त्यांनी मला धीर दिला, त्यांनी मला हे केलं की तू जिंकली आहेस, तू हे कर की हा तू जिंकली आहेस. तर तेव्हा मला ते डायजेस्ट होत नव्हतं की मी जिंकली आहे असं झालं होतं.
तुम्हाला जेव्हा मुकुट घातला तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिलं
हा.
कोणाचा चेहरा आला?
मुकुट घातला तेव्हा हे खूपच हे आहे की आई बाबा नक्कीच, कारण ते समोरच होते, त्यांना तर मला आठवायची गरज पण नाही पडली, ते एकदमच समोर होते माझ्या.
ते आम्ही बघितलं, तुम्ही मिठी मारलीत वगैरे आईला.
हो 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 हो.
पण काय त्यांना काय असतं की एक कोणीतरी आपल्याबरोबर काम केलेलं असतं, आपल्याला सपोर्ट करत असतो आणि जेव्हा जिंकतो तर पहिले त्याचा चेहरा येतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हा हा.
काही जण असतात की आई वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर आणतात, पण काही जण त्या मनस्थितीत जातात की याच्यामुळे आपल्याला मिळालं, मग त्याचा चेहरा येतो.
हम्म. हो हो. हम्म. हा. येस येस.
म्हणून मी तुम्हाला विचारलं की <laughs> तुम्हाला आई वडिलांचा चेहरा आला.
हा हा. येस येस. नाही, सगळ्यात पहिले तर आई बाबा आलेच, पण मी देवाचे पण खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी मला ही संधी दिली, त्या देवाने मला ही संधी दिली आणि ही संधी खूप जणींना हवी असते जी मला मिळाली. आई बाबा तर होतेच, पण देव पण माझ्या पाठीशी होता, त्याने सपोर्ट केलं म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकले असं वाटतं मला.
पुढील योजना तुमच्या किंवा स्वप्न काय आहे?
खरं तर खूपच खूप काय काय करायचंय मला. मला असं नवीन नवीन शिकायला खूप आवडतं.
त्यातल्या त्यात असतील ना एक दोन की ज्या खूप वाटतायत
हा. हो, मला खूप शिकायला आवडतं. मला ऍक्टिंग मध्ये खरं तर करायचंय माझं करिअर. तर ऍक्टिंग मध्ये मी ऑडिशन्स देतेय, मी डान्सचे शोज पण करते, तर डान्सचे पण मी शूट्स वगैरे काही करायचे आता पुढे एक प्लॅन केलाय. तर ऍक्टिंग मध्ये मेजर माझा रोल आहे की मला आता ऍक्टिंग मध्ये करायचं आहे आणि एक अशी छानशी सिरियल किंवा असा एक मस्त मूवी मिळाला तर मला खूप छान वाटेल. <laughs>
तुम्हाला या सगळ्या प्रवासामध्ये जेव्हा तुम्ही याच्यात भाग घेतलात, त्याची प्रॅक्टिस करत असाल,
हम्म. हम्म, हम्म.
वेगवेगळे प्रकारचा त्याबद्दलच्या माहित्या घेत असाल, तुम्हाला असं ह्या सगळ्या प्रवासामध्ये अशी कुठली गोष्ट राहून गेली करायची याचं दुःख किंवा खंत वाटते की ही गोष्ट आपण करायला हवी होती पण ती राहून गेली या सगळ्या याच्यामध्ये?
हम्म. अच्छा. ओके ओके. राहून गेल. ओके. तर जेव्हा सिटी फिनाले झालं होतं त्याच्यानंतर आमचा स्टेट फिनालेला आम्हा मुलींना 10 दिवस राहायला लागलेलं मुंबईला, एका PG मध्ये. आणि तेव्हा आम्ही सगळे एकत्र होतो, खूप धमाल केली. पण कुठेतरी असं वाटतं की आम्ही त्याच्या मागे धावत होतो की जिंकायचंय जिंकायचंय, पण ते क्षण अनुभवणं कुठेतरी मला असं वाटतं की राहून गेलं. जर मला परत ते मिळालं त्या मुलींसोबत परत राहायला, तर मला असं वाटतं मी अशी चिलमध्ये थोडीशी राहू शकेन. तिथे असलेल्या ज्या मॅडम होत्या त्या आम्हाला कंटिन्यू सांगायचं की तुम्ही प्रोसेस एन्जॉय करा, प्रोसेस एन्जॉय करा. खूप एन्जॉय केली प्रोसेस, पण कुठेतरी असं वाटत होतं की आत्ता वाटतंय की अरे यार थोडंसं कुठेतरी राहून गेलं मी एन्जॉय करणं, किंवा कदाचित अजून एन्जॉय करू शकत असले जर मी हा विचार केला नसता की हा जिंकायचा, पण कदाचित मी जिंकायचा विचार केला म्हणून मी जिंकले पण.
एन्जॉय कर.
तर हे पण आहे, दोन्ही पण गोष्टी आहेत सोबत. तर येस.
याच्यामध्ये मला अजून एक गोष्ट तुम्हाला विचारायची वाटते की तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्यात किंवा घरगुती कौटुंबिक याच्यामध्ये असा कोणता क्षण तुम्हाला प्रेरणा देतो असं वाटतं?
हम्म. हम्म. कोणता क्षण म्हणजे असं आधी आधी घडून गेलेल्यांपैकी असं बोलताय का?
नाही, पूर्ण सगळ्या याच्यामध्ये, आता फ्युचरमध्ये म्हणा किंवा मागे घडून गेलेला असा कोणता क्षण आहे की त्या क्षणामुळे तुम्हाला एक प्रेरणा मिळाली की नाही, आपण हे करायचंच, केलंच पाहिजे, आपल्याला हे करणं गरजेचं आहे, खास करून गरजेचं असा शब्द होता, गरजेचं आहे असं एक मनात येतं ना की नाही, मला हे करायचंच, करणं गरजेचंच आहे, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही, अशी एक प्रेरणा
हम्म, हम्म, हम्म. हा हा. हम्म, हम्म. केलंच पाहिजे. हम्म, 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 हम्म. गरजेचं आहे. हा हा हा. <laughs> हा. हम्म, हम्म. कुठून मिळाली?
काहीतरी घटनामधनं येत असते.
हा हा.
तशी कुठली घटना आहे की ज्याच्यातनं प्रेरणा हे आली?
श्रावण क्वीनच्या आधीच म्हणजे आदलाच महिना असावा, जुलैमध्येच मी एक शूट घेतलं होतं आणि ते शूट असं फार काही मोठं नव्हतं, पण फ्लिपकार्टचं एक होतं शूट आणि ते शूट मला खूप मनापासून करायचं होतं, पण because of some reasons त्यांनी मला रिजेक्ट केलं आणि मी असे खूप रिजेक्शन्स फेस केलेत की हां ठीक आहे, आहेस रिजेक्ट, आहेस रिजेक्ट आहेस, पण ते शूट मला खूप मनापासून हवं होतं आणि मी 2 महिने झाले वाट बघत होते या शूटची, पण त्यांनी मला रिजेक्ट केलं आणि मग श्रावणक्वीन आलं, त्याचे ऑडिशन झाले. पण तेव्हा मी खूप असं डिप्रेशनमध्ये गेले होते की म्हणजे कायच करू मी आता, मला हे शूट पण नाही मिळत आहे आणि आता पुढे काय होणार, कारण काही दिशाच दिसत नव्हती, कुठे काय काम करायची किंवा ऍक्टिंगमध्ये कसं करिअर करायचं काहीच माहित नव्हतं, कारण माझं कोणीच ओळखीचं ऍक्टिंगमध्ये करिअर करत नाहीये. तर तेव्हा मी विचार केला की नाही, आता तर हे सगळं जाऊ देत, आता फक्त श्रावणक्वीनकडे फोकस कर, जर श्रावणक्वीन केलंस तरच आता तुला काहीतरी वेगळं करता येईल, अदरवाईज काहीच पॉसिबल होणार नाही, असं मला खरं तर वाटलं होतं. सो तो एक क्षण होता की काहीच मिळत नाहीये आणि खूप काही बोलतात ना की खूप विचार येत आहेत मनामध्ये की अरे यार आता कसं करणार, अरे आता कसं होणार, पण अचानकपणे श्रावणक्वीन झालं आणि रेस्ट is history.
बऱ्याचशा वेळेला असं होतं की असं काही फंक्शन आलं किंवा काही विजयी झालं एक नंबरने किंवा काही मोठे अवॉर्ड्स मिळाले तर काही ऑफर्स येतात, मग सिरियलच्या असतील, चित्रपटाच्या असतील किंवा तुमच्या एखाद्या ॲडव्हर्टायझिंगच्या असतील, मॉडेलिंग बाबत असतील.
ह्या 99% येतातच आणि त्याच वेळेला येतात.
हो हो.
असं नाही की आज कार्यक्रम झाला नाही, उद्या परवा आला. तर तुम्हाला तसं काही ऑफर तर कुणी आणि कशाच्या दिल्या?
हा हा. हो हो हो, येस येस. मला सिरियलची ऑफर आली होती एका, आणि सिरियलची ॲज इन फक्त ऑडिशन आलं होतं की अशी अशी सिरियल आहे आणि तुला ऑडिशन द्यायला जायचं आहे. तर मी गेले पण होते आणि बाय डिफॉल्ट अजूनही त्यांचा काही मला आला नाहीये रिवर्ट बॅक की सिलेक्ट झाले किंवा नाही झाले. तर मला श्रावण क्वीनच्या दुसऱ्याच दिवशी हे आलं होतं आणि मला मॉडेलिंगचं खूप ऑपॉर्च्युनिटी झाल्या. आत्ताही येत आहेत मॉडेलिंगसाठी विचारतायत, खूप जण विचारतायत की आमच्यासाठी मॉडेलिंग करशील का, मेकअपसाठी किंवा साडी किंवा असं जे फॅशन डिझायनिंग असतं त्यासाठी. आणि बस सध्या तरी एवढंच. डान्सिंगचं तर मला कंटिन्यू येतातच आहेत. तर सिरियलची एक मला ऑफर आली होती आणि त्यांनी पण सांगितलं होतं की एक सारेगम सॉरी सप्तसूर म्युझिकचं एक व्हिडिओ सॉन्ग मला देणार आहेत ते. सो बघू आता ते कधी होतंय. Let's see.
पण तुमचा इंटरेस्ट कशात आहे? म्हणजे मॉडेलिंगमध्ये, ॲडव्हर्टायझिंगमध्ये, सिरियलमध्ये, चित्रपटात, नाटकात?
सुरुवातीला I am open to all, म्हणजे मला सगळं चालेल, मला काहीही चालेल, कारण मला एक्सपिरियन्स करायचा आहे. ऍक्टिंग काय असते, मनात इच्छा तर हो, मनात खूप जास्त इच्छा आहे फिल्म करायची आहे.
नाही, पण मनात इच्छा असते ना की बाबा काय
खूप इच्छा आहे मला फिल्म करायची. मला असं वाटतं की जर मी मोठ्या पडद्यावर दिसेन तर माझे आई बाबा अजून प्राऊड फील करतील की हा, ही आमची मुलगी आहे. तर मला एक ते करायचं आहे, मला फिल्म तर नक्कीच करायची आहे. बाकी मग व्हिडिओ सॉंग्स किंवा
तुम्हाला असं वाटत नाही की सगळेजण चित्रपटाकडे वळतात, पण चित्रपट घराघरात पोचत नाहीत, पण सिरियल घरात घरात पोचतात आणि सिरियलकडेच लोक जास्त दुर्लक्ष करतात.
हो हो
असं तुम्हाला नाही वाटत की तुम्ही चित्रपट निवडताय, सिरियलकडे नाही, म्हणजे तुम्हाला घराघरात जावं अशी इच्छा नाही आहे का?
हो. मला असं वाटतं की सिरियल खूप मोनोटोनस होऊन जाते. म्हणजे जर आपण रोज रोज लोकांना दिसतोय तर मग आपण कधीतरी दिसू हे जास्त महत्वाचं वाटतं. कारण जर रोज रोज दिसतोय तर मग आपला एक ऑरा किंवा हा ही रोजच दिसतीये असं होऊन जातं. पण जर सिरियल सॉरी जर मूव्ही असेल तर हा ही काहीतरी नवीन घेऊन आली आहे असं होतं. आणि मूव्हीमध्ये आपल्याला खूप शिकायला मिळतं. प्रत्येका मूव्हीचा वेगळा रोल असतो. तसं सिरियलमध्ये एकच कॅरेक्टर वर्षभर किंवा 2 वर्षभर मला करायला लागेल, पण तसं फिल्ममध्ये नाही होणार. 3 ते 4 महिन्यांची फिल्म असेल आणि मला एक वेगळं कॅरेक्टर मिळेल, तसंच मला दुसरं काहीतरी कॅरेक्टर दुसऱ्या फिल्ममध्ये मिळेल, तर माझी पण ग्रोथ होईल तिथे. तर सिरियलमध्ये मला असं वाटतं फार ग्रोथ नाहीये ॲज कम्पेअर टू फिल्म, म्हणून मला असं वाटतं की फिल्म करायला हवी. <laughs>
या होत्या श्वेताजी, यांची आपण मतं ऐकली, आपण यांच्याशी बातचीत पण केली. तुम्हाला तुमच्याशी बोलून, तुमचे विचार ऐकून खूप समाधान वाटलं.
Thank you, thank you so much, thank you.